देवा दत्ता दत्ता, देवा दत्ता दत्ता, देवा दत्ता दत्ता, देवा दत्ता दत्ता, देवा दत्ता दत्ता. सद्गुरु महाराज की जय. अत्र ऋषी अनुसया माता की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सद्गुरु समर्थ बाळगिरी महाराज की जय. ज्ञानप्रकाश बाळ क्रीडा ग्रंथ, अध्याय पहिला. आनंदाय नमो नमः. श्री दिगंबराय नमो नमः. सद्गुरु श्री सद्गुरुभ्यो नमो नमः. जय जय जयाजी आनंदा, जय जयाजी ब्रह्मानंदा, तुझे लीलेची या स्वानंदा, अनुसरलो मी स्वामी. जय जयाजी अविनाशा, जय जयाजी परमपुरुषा, परमपुरुषा, जय जयाजी विघ्ननाशा. समर्थ महाराजा हो, जय जयाजी आदिपुरुषा, जय जयाजी सर्वेशा, जय जयाजी जगदीशा, दिगंबरा स्वामी तू, जय जयाजी परात्परा, तू अससी पूर्ण दातारा, निज भक्ताचा सोयरा, तू होशी देवाधिदेवा, तू निर्गुण निराकार, निराधारी आसी तू आधार, उद्धरोन नेई पैल पार, अक्षयी पदी बैसविसी. तू निर्गुण सगुण रहित, तो व्यापक पिंड ब्रह्मांडात, या दोन्ही वेगळा तू श्रीदत्त. समराससी समर्थापये, तुझे स्वरूप निर्गुण, सर्वापार तुझे आसन, कवन जाणे तुझे गुण, ब्रह्मादिक भांबावले. मेरू गुरुचे मस्तकी हुडे, त्याहून स्वरूप दिघडे, ते दावी शिरोकडे. माता अनुसयेसी पये, तुझे स्वरूप अवघड, तू अससी स्थूळ नारोड, आणि ठेंगणे नावाढ, ते टाकले अनुसय करी. तू अनादि अनादि जाणशी, सकळ भुवनी नांदशी, ए तुझा अंत न कळे कवनाशी. स्वामी या समर्था हो, थकीत झाले चार वेद, षडशास्त्र करीती विवाद, 18 पुराणा न कळे भेद, तुझी ये स्वरूपाचा. थकीत 16 आगम जाण, मौनावले व्याकरण, शेषाच्या जिव्हा झाल्या दोन. वर्णिता त्यासी न ल्यापये, द्वादश मंडळाचे परता, चहु मुक्ती कडे न पाहे, चारी वाचा त्या काये तयासी जाणता ती. धन्य धन्य जगद गुरुदत्त, सिद्धी नेई जे हा ग्रंथ, ज्ञानप्रकाश सिद्धांत. हेची मागणे तुम्हासी, तू दयेचा दाता पूर्ण, तू माता सद्गुरु निधान. आता घालोनी ज्ञान अंजन, फेडावे पडळ भ्रांतीचे. तू ज्ञानपदाचा दाता, तुझी सर्वा ठाई सत्ता, तुझ वाचून कोण रक्षील आता, तुझ वाचून कोण दावील सोयी. दिगंबर महाराजा, मी अमंगळ मी अमंगळ चांडाळ, तू मज रक्षिशी दयाळ, कवन करील सांभाळ. सद्गुरुराया समर्था.
सद्गुरु स्वामी समर्थ. तो देवदत्त वंदावा, तो श्रीदत्त स्वरूप पाहावे अवधूत. एकाग्र मन करोनिया, जरी पाप झाले अघोर, दिगंबर नामाचा घडे उच्चार, त्या पापाचा होय संहार, स्मरण मात्रे करोनिया. दोषाचे झदनले पर्वत, म्हणून भजावा श्री दत्त, रक्षाकार होय क्षणात. दिगंबर स्मरताची. सद्गुरुदाता दिगंबर, दावी वस्तू अजर अमर, नकळे कवनाचा पारावार, अनंत सृष्टीसी सर्वता, ग्रंथ सिद्धी न्यावा गुरुदेवा, शुद्ध ज्ञान देई जे अनुभवा. जो का परसिद्धांताचा ठेवा, परविद्येचे ज्ञान पै. विंध्याचल पर्वता माझारी, राजा दलादन तपश्चर्या करी, मोक्षदाता भेटा. विंध्याचल पर्वता माझारी, महारण्ये अवधारी, उत्तर दिशा दीर्घ विस्तारी, तेथे नांदे राजा दलादन. दलादन ब्रह्मज्ञानी पूर्ण, परितयाचे भ्रमित मन, निर्विकार जो का निर्गुण, तो कैसे नि प्राप्त होये. संकल्पा विकल्पा माझारी, चिंतामध्ये कल्पना धरी, कोण स्थान प्राप्त होय सत्वरी, म्हणून शास्त्र धुंडाळी तो. त्या महारण्याचे आठाई, दीर्घ शिखरी बैसोनी पाही, दलादन विचार करी हृदयी, देवासी मनी चिंतितसे, सहज समाधीसी लावूनी, दृढ आसन अभंग ध्यानी, नाम उच्चारी निशिदिनी, दत्तात्रय दिगंबर. जो का परात्पर साक्षात निर्विकार निर्गुण ज्योत तेज प्रगटे अद्भुत. आवडी आवडी मनात भक्ताचा अतयावसरी काय वर्तले. विंध्याचल पर्वती बीज केले. दीर्घ शिखरावर प्रवेशले गुरु दत्तात्रय पै. तय वेळी प्रभुसी देखता मनी आनंद हास्य केले वदनी. साष्टांग प्रणिपात करोनी चरणांबुज प्रक्षाळिले. मग दिगंबर बोलिला, काय निमित्ते येथे बैसला? तव विनंती करता झाला तो दलादन. प्रभुसी आसनी बैसविले, षोडशोपचार पूजिले. प्रदक्षिणे प्रदक्षिणेसी घातले. नमस्कार दिगंबरासी. बोले राजा दलादन, आज उगवला सुदिन. भेटले निर्विकार निर्गुण, कोण उपमा देऊ प्रारब्धासी. धन्य धन्य माझे संचित, उदयासी आले अकस्मात. क्रियामान फळाले यथार्थ. कृपा समर्थ सद्गुरुची, शब्द सामान्य अपरोक्ष जाण. विशेषा पर असे ज्ञान, ते मज कीजे निरूपण दिगंबर महाराजा. जे अत्री अनुसयसी केले ज्ञान, ते निरूपावे मज लागू.